गरजेपेक्षा जास्त बोलू नका. जेवढी गरज असेल तेवढंच बोला आणि इतरांचे ऐका. असं व्हा की लोकांना तुमचा आवाज ऐकण्याची इच्छा असेल. जर तुम्ही एखाद्या व्यक्तीला वारंवार मेसेज केला आणि त्याने उत्तर नाही दिले तर असं करू नका, कारण इथे प्रत्येक जण स्वार्थी असतो. त्याला मेसेज करून त्रास देऊ नका. कधीच कोणाला विनाकारण सल्ले देऊ नका. आपण कोणाला कितीही पटवून द्यायचा प्रयत्न केला तरी तो त्याच्या इच्छेप्रमाणे करत असतो, कारण आजकाल प्रत्येक जणाकडे ज्ञान आहे. म्हणूनच स्वतःची किंमत कमी करून घेऊ नका. नाही म्हणायची सवय लावा. एखाद्याच्या सांगण्यावरून तुम्ही लगेच कुठेतरी गेलात तर ही सवय त्या लोकांसमोर तुमची किंमत कमी करून टाकेल. ते तुम्हाला बिना कामाचे समजतील. त्यामुळे स्वतःच्या कामाकडे लक्ष द्या. तुम्हाला आवडतं ते काम करा. लोक काय म्हणतील याची भीती बाळगू नका. हे तेच लोक असतात जे तुम्हाला नंतर सांगतात, तू असंच काहीतरी मोठं करणार होतास हे मला माहीत होतं. त्यामुळे अशा लोकांकडे लक्ष देऊ नका. कोणी चांगलं काम करत असेल तर त्याची तारीफ करा आणि त्याला मोटिवेट करा.